सुंदर बुवानी या ठिकाणी सादरीकरण केलं आणि प्रश्नच नाही. नाथ खुळा बुवा, पाऊस पडला नाही पाऊस. असो पाऊस बदलात पडतात ना, लोकांची आंबे बाकी तुझ्या गळ्यात कॅनिंगची पिशवी आणून घालती. बोलता बोलता बुवा भरपूर काय बोलले, कारण आपले एक सवय आपण कोणाचा उसना सेवित नाही. पण बुवा रूपाचा अभंग सादर करण्यापूर्वी तुझा काय असा फेडून टाकणार, कारण आपल्या सवय नाही भाराभर बोलूची. कसा जायचे थंय जेवढे तेवढा. हा, अरे भजनाक सुरुवात नाही, पप्पा चल पप्पा चल गावाला जाऊ म्हणजे तू काही माका अजून गाव बघलंच नाही. हा, कॅनिंगची पिशवी कशी होता कपाळावर कॅनिंगची पिशवी आणते ते बघतो बघतो. पहिले म्हणाले गांजा डुकार. अरे तुका मी खायच्या अंगान गांजा डुकार दिसते इकडे बोल. तो म्हणून दे, तो आपला काम त्याला चालूच आहे, तो काय थांबणार नाही म्हणणार. पाऊस पडून दे, काही होऊ दे. हा, गांजा डुकार माका म्हणालो की तुका खायच्या अंगण गांजा डुकार दिसतं. इकडे बघ बघ, तू काढायचा नाही पडणार पाऊस, मी सांगते ना. हा, महिलांची एवढी स्तुती केला बुवा, महिलांची उपस्थिती चांगली बुवा, सगळी घरातली असती, त्याबद्दल काय प्रश्नच नाही. पण बुवा एक शब्द बोलला की बायका 200 रुपयाची चप्पल घालतात आणि चारानाची टिकली डोक्यात लावतात. अरे सौभाग्याचा लेना ते का तू चाराण्याचा म्हटलं की 200 रुपयाची चप्पल तुझ्या गळ्यात आणून घालू हवी का म्हणतात. हा, तू कमी समजू नको माका, मी अर्ध्या कोणा पिवळ होणार बुवा नाही आणि कोणी चढून मी चढणार नाही. हा, जेवढ्या तेवढं माहिती आहे तुका अजून माझी माप संगत करूची आणि होणार आपली संगत, त्याचे टेन्शन घेऊ नको तू. कारण आपल्या वागण्याने व्यवस्थित चालणाऱ्या माणसाक आपण कायमच वागणार घेऊन ठेवतो काय सांगते. हा, सगळ्या माझी दोन कळाशे होती, 3, 1 2 आणि 3 अकडना. हा, मोठे. आणि आमचे दिगंबर घाडी बुवा खरोखर ते आज कदम बुवांचो बेस आज विलास राणे बुवा जर टिकून असत कोणामुळा तर आज माझी पकवाज वाजल दिगंबर घाडी आणि माझी मंडळी याच्यामुळे आज विलास राणे बुवा कदम बुवांचं नाव घेऊसाठी बुवा काय आणि माझी त्यांच्यामुळे आहे. ते जर नसतील आणि आमचा रुपेश तर आपण काय नाही बुवा. तुम्ही स्वर किती वाजवा पण थैसून तशी परफेक्ट साथ नाही मिळेल तर बुवांचो बाज वाजणारच नाही. एकदा आमच्या दिगंबर घाडीने माझी कोरस मंडळी एकदा जोरदार टाळे होऊन जाते त्यांच्यासाठी. भरपूर बुवांनी काय नाही सांगितलं, डोंगर कोणाला झाकत नाही, डोंगर कोणापुढे वाकत नाही. सूर्य सूर्याक झाकू कोण जाय, तू जाशी होय ते होत ना ते सगळे लाल होऊन जाते तुझे. आणि म्हणता खरात परिवार कोणाला घाबरत नाही. अरे खरात परिवाराच्या वार्तेत कोण जायचंच ना. पांडू तात्या होय पान मागे का घ्यायच्या बघ, खरात परिवाराच्या वार्तेत कोण जाय, हे रेडेटा करणं खाली जाय.
हा, एका मग भेटलो की ते चालत घाल. उगा तरी लोक म्हणतात म्हणून. अरे डोंगर कोणाला कोणापुढे, डोंगर कशा कोणापुढे वाकती? डोंगर वाकूचे लाव जेसीबी बघ, डोंगर एका मिनिटात वाकला की नाही. लोक म्हणतात म्हणून. आणि गाणं म्हटलं काय, राण्याचल राण्याचल कॅनिंग. अरे मी कशा कॅनिंगला जाऊ, माझ्या दारात 50 कॅनिंगवाले येतात. काय म्हणतात त्या? हा, 2 डझन तरी म्हणता माका आंबे खाऊ दे. किंजवड्यात काय वासड पडली का सगळी? किंजवड्यात काय खराब नाही बिटके जवळ. अरे तो देवगड तालुक्यातलं कोणी आंबे खाऊ मागत आकीन तुका परतून. हा, कुडाळ मालवणसून एखादो बुवा येलो आणि तो ते आंबे खाऊ मागता, तुका मास्कीने खाल्ले आंबे एका पांडू देते की मास्कीने खाल्ले एखादी काय तू. आणि गाणं म्हणालो पप्पा चल पप्पा चल गावाला जाऊ. आता कुणीतरी म्हटलेला गाणं आमका येऊन चिकटवायचा. 2 दिवसापूर्वी एका बुवाने म्हटला नव्हता, खरकटा येऊन आमका चिकटवायचा. हा, हॅलो. योग्य चल योग्य चल खोट नको बोलू, लोकांचं खरकट नको तू खाऊ. योग्य चल योग्य चल खोट नको बोलू, लोकांचं खरकट नको तू. योग्य चल योग्य चल खोट नको बोलू, लोकांचं खरकट उगाच खाऊ. लोकांचं खरकट म्हणजे कुणी म्हटलं की काय या दुसऱ्या चिकटवतं. मरण तो म्हणा ना, तू माका कशाला चिकटवतं? तुझ्या तुझ्या मनाचं काय तर म्हणणं तू. तो विषय गंभीर आहे बाबा, याचा काय तर बघा हो पाडावे बुवा. काय बुवा किती दिलं तेव्हा तेवढं काढतोय. मांडियर घेऊन नको लिहू हो, काहीतरी उगाच तरी मांडियर ना सर्प बिरको पेटीयर घेऊन लिहा पाडावे बुवा. किती हा पप्पा तर गावाला जाऊ. हा, म्हणजे त्या पुजारी बुवाने म्हटलेला संत्याचल संत्याचल कॅनेला जाऊ होईल बुवा, त्या माका चिकटवलं म्हणून. हा, ते काय वाटतं आम्ही बघितलं नाही. अरे आमका वेळच नसता आधी पहिली गोष्ट. तर माझी अजून सकाळची बेटी आम्ही काढूची सरस्वती धाट करून सांगतो. त्याच्यामुळे काय दुपार दुपार ते बसलो की माझा भाऊच म्हणता बघ काय म्हणता बघ पुजारी बुवा. मग मी स्वप्नीला पाठवले, मग ते काय वाटलं ते म्हणजे आमचा कसलं नको, आमची अजून मग आम्हीकडे लोकांची कॅनिंग कडू काही जाणार आम्ही रिकामी हो कॅनिंग जावे म्हणतो तो उद्या आम्ही कडू व्हायच काम सकाळी नेतो म्हणजे काय हे ना म्हटलेला. पण बुवा काहीतरी चांगला सांगू, आज आई वडिलांची पुण्यतिथी आणि त्यांनी आई वडिलांचं मंदिर आपल्या घरासमोर बुवा बांधला नाही. आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. जिच्या उदरी आपला जन्म होतो ती आई.
आणि जिच्यामध्ये आपला असतो होतो ती माती. माता आणि माती बघा फरक फक्त एका वेलेंटीचा. माता आणि माती, तुका म्हणे हरिहर आणि एका वेलंटीचा फेर. हरी आणि हर बुवा ह्या समजून घेणाऱ्याचं काम आहे. एवढा वाईचाळून जमत नाही. संत्याचं संत्याचं काय राण्याचं राण्याचं कॅनिंगला जाऊ, हा योग्याचं योग्याचं कॅनिंगला जाऊ आणि कॅनिंगचे पिशवी तुका घुसमाटून मारू. तो माहित नाही कॅनिंगचं धंदो. बुवांचो एक जोक सांगते, बुवांचो एक जोक. काय ना मुटाट्या दिले, घाबरत घाबरत दिले हो, घरात शोधी शोधी दिले. आणि आमच्या त्या घरात बाजू ते कार्यक्रम चालू होतो, त्या कार्यक्रमाच्या पंक्तीत येऊन जोक बसले. जोक बसल्याबरोबर लोक म्हणू लागले, हे लोक जण कोण रापाराप जेवतच नसते, घासार घास मारतात. एक विचारता, हे बाबा आता मे महिन्याचं सीझन, हे बाबा खर्चून दिलं. भाडे बुवा सांगता मी नवरेकडनं इलं. हे बाबा हे सोन्या तू काय तर घे माझ्याकडनं पण गप्प. पाडे बुवा विचारतो, बुवा खर्चून दिला. पाडे बुवा सांगतात मी नवरेकडनं इलं. दुसरं होतो ह्याच्या वांगडा, त्या काय विचारलं तू खर्चून दिलं. हो म्हणता मी नवऱ्याकडनं इलं. आकड्याचे दांडे काढलं आणि हे बाबांना अडवलं. अरे म्हणाल खोळेनो, ह्या वर्षे सरदाचा जेवण चालू आहे आणि नवऱ्याकडनं नवऱ्याकडनं इले म्हणून सांगतं. कसं तरी सोडवलं वळकी रेखा. आता हे केस सगळे थंयच लाल झाले असते. बॉम्ब खाणार या बॉम्ब म्हणजे का? बॉम्ब नावाच्या चॉकलेटीला माहिती आहे तुका? एका माहिती असलं बघ. खातात सध्या लोक, खातात सध्या, होय ना? काय मला सांगता म्हणून तो इसकडून टाका, पीठ पाडा. तो गोळा बसून झाला नाही का इसकटले तर आणि पुढच्या बारी हा बुवा खरोखर प्रेमळ माणूस हा, प्रश्नच नाही. आणि प्रज्वल कशा तरी घेऊया म्हटलं म्हणजे आपले पैसे मोजून. अरे कर्म नारायण, तुझा युट्यूब तर आपले पैसे आपली पोळी भाजून घेता ते घेता आणि तुका पैसे मोजू. अरे लोकांची 44 रुपये कॅनी का त्याची 50 रुपये घेतो. आता सांगतो तू काय बुवा किती बोलू तर तेवढा थोडासा बुवा, कारण काय माहिती आहे. आणि बुवा महिलांचा खूप चांगला चांगला 200 रुपयाची चप्पल घालतात आणि 4 आण्याची टिकली लावतात. पण बुवा तुका आज सांगतोय, ज्याचा बायकांबरोबर वाकडा तो खाई चुलीची लाकडा. हा बेकार असतात बायका. बायका म्हणजे कसे जेवढं चांगलं तेवढं घरची लक्ष्मी आहे ती, तिच्या वार्तेत नाही जायचा, बरोबर की ना? माहिती आहे ना? सकाळी वाज उठू उशीर झाली की कशी उठ ओ थांब गो घटना सुन काय मेहरबानी सांगतो.
ते आम्ही एवढे मरतो ते तर त्यांका काय ना, माका काय मेहरबानी सांगतो. असं नाही बुवा, सगळे जसे नसतात. स्त्री आणि पुरुष ही संसाराची दोन चाकात बघा, स्त्री आणि पुरुष. त्याच्यातलं ह्या चाक जर बुवा धड चालला नाही ना तर मग काय अवस्था होतात त्या माणसाची तुका माहिती असेल. रूपाच्या अभंगाकडे ओळे काढून पावसाचं वातावरण दिसता आणि तू सुरुवात केलंस की पाऊस येणारच हा. <laughs> एवढंच खरा माझ्यामुळे थांबलो होतो. हा, काय काय गाणी म्हणता रे, कशाची उगाच गाणी, 5-50 गाणी आपण गजर दिलेलो ना, त्या गजरात म्हणायचे ना. हा, एका वाटतं आमका काय येतच नाही. काय तूच सूर ठावा मनसी, तूच एक तारी, तूच सूर ठावा मनसी, तूच एक तारी, सगुण रूप लावी देवा एकदा तरी, सगुण रूप लावी देवा एकदा तरी, सगुण रूप लावी देवा एकदा तरी. यमन रागाने तुका थोडीशी ठेवली नाही शिल्लक, मी म्हणणार होतोय पण आपल्यात नको, सगळा एकदम नाही खायचा, ती सगळी यमन राग, यमन राग तसं पॅटर्न झालं लोकांचं. आणि त्या माकाच गाणं वाजवून दाखवणार दिसत आहे मसाला. काय या गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, नाच नाच रे गजानना, वाजे मृदुंग टाळ वीणा, येणे नाचत गौरी गणा, वाजे मृदुंग टाळ वीणा, येणे नाचत गौरी गणा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. काय वाटतं मी कच्च्या गुरुची चेले आहे. काय घरावर बोललं म्हणजे भजन आहे. रूपाच्या अभंगाकडे वळूया. रूपाचा अभंग या ठिकाणी सादर करतो बुवा. वेळ पण भरपूर झालो. कसा प्रज्वल पैसे वाटून घेऊया म्हणून सांगला नाही, जाताना मागून घे. हा हा आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा. भक्तांची आशा पावले, भक्तांची आशा पावले. आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा. जय गंगे भागीरथी, जय गंगे भागीरथी, जय गंगे भागीरथी. चिदानंद शिव सुंदर देवी, चिदानंद शिव सुंदर देवी, पावन देवी तू मूर्ती, पावन देवी तू मूर्ती. जय गंगे भागीरथी, जय गंगे भागीरथी, जय गंगे भागीरथी.